आणि साडेसात हजार टनाची कॅपॅसिटी आता चौदा हजारानं कार्यान्वित करण्याचा आम्ही त्या ठिकाणी काम पूर्णत्वाला आलंय आणि आता यावर्षी चौदा हजार गाळप करण्याचं उद्दिष्ट आमचं पर डे आणि वीस लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. या निमित्तानं दिवाळी सणासाठी माझ्या सर्व कर्मचारी बांधवांना आठ पॉईंट तेहतीस म्हणजे एक महिन्याचा पगार त्या ठिकाणी बोनस म्हणून देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला आहे. आणि त्याचबरोबर येणाऱ्या दिवाळीसाठी दोनशे रुपयेचा हप्ता दुसरा, पहिला अठ्ठावीसशे तीन रुपये दिलाय, आता दोनशे रुपयेनं आपण त्या ठिकाणी हप्ता देतोय आणि उर्वरित पाचशे रुपये आमचे तयार आहेत. आता ज्या कारखान्याने आपल्याबरोबर स्पर्धा करणं आवश्यक आहे, ज्यांनी पंच्याहत्तर केलंय, ज्यांनी शंभर म्हणलेत, आम्ही आता दोनशे केलाय, आता तुमचा काढा, आमचे पैसे तयार आहेत, आम्ही पुढे त्या, त्या ठिकाणी पस्तीसशे देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. आणि सभासद शेतकऱ्याचा माझ्यावरती संचालक मंडळावरती विश्वास आहे की आम्ही त्या ठिकाणी कारखाना यशस्वी चालवून जाहीर केलेला दर देण्यास आम्ही बंधनकारक आहोत.
वारंवार आबा पत्रकार परिषद परिषदांमधनं ह्या कारखान्याच्या ह्याच्यावरती आरोप केला जातोय. कालच ते अं, हे असतील त्यांच्याकडून पण झालाय, परत किरण अं, कोठे असतील यांच्याकडून पण हे झालंय. काय सांगाल याच्यावर?
आपण बघितलं असेल, आज मी कारखान्याच्या सर्व सभासदांना सगळा हिशोब त्या ठिकाणी रुपयाना रुपयाचा दिला. मग माझी जबाबदारी काय आहे, मी सभासदाला हिशोब देणं आणि मी ती सभासदाला देतोय, सभासदाचा माझ्यावर विश्वास आहे. आणि मग कारखाना चालला पाहिजे, कारखाना चालला तर दराची स्पर्धा राहील, कारखाना चालला तर माझ्या सभासदाला कुणा दारात जावं लागणार नाही, कारखान्याचा सभासदाचा स्वाभिमान त्या ठिकाणी पुन्हा पुढे घाण ठेवावा लागणार नाही. आणि पूर्वीच्या काळात आपण बघितलं असेल, कारखाना बंद पडला म्हणून सभासदाला किती यातना भोगाव्या लागल्या. आणि मग जर हे त्या ठिकाणी टीका टिप्पणी करत असतील तर माझी विनंती आहे त्यांना देखील की आपण कारखान्याच्या हिताचं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. कारखान्यावरती आरोप करून प्रत्यारोप करून कारखाना चालवण्यासाठी आम्ही जे कष्ट घेतोय त्याच्यावर बघितलं पाहिजे आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्या ठिकाणी देण्याचं आणि तुम्ही जे आज तक्रारी केल्यात, जे कारखान्याच्या बाबतीत चौकशा लावल्यात, ह्याच्यातनं कारखान्याचंच नुकसान होणार आहे, कारखान्यालाच तोटा होतोय. उद्या कदाचित जर काही चौकशा यांना जे वाटतात अशा जर सगळ्या मी जाहीर सभेत सांगितल्यात, याच्या प्रश्नाला उत्तरं देण्यापेक्षा आज यांनी जे चौकशा लावल्यात त्या चौकशीत आम्ही उत्तर देऊ आणि जे आमचं खरं काय आहे खोटं काय ती जगापुढं आहे त्या ठिकाणी मला त्यांना उत्तर द्यावं असं मला वाटत नाही.
तीनशे सत्तेचाळीस कोटीचा विनियोग चुकीच्या पद्धतीने केला म्हणून संचालक मंडळावर गुन्हे दाखल करायची त्यांनी काल मागणी केली.
सगळ्यात महत्त्वाचं आपण बघितलं असेल तीनशे सत्तेचाळीस कोटीचा हिशोब मांडला. दुसरी गोष्ट, आम्हाला कर्ज कोणी दिले? एन सी डी सी आणि राज्य सरकारनं. तर एन सी डी सीला आणि राज्य सरकारला तीनशे बहात्तरचा प्रस्ताव दिलता, त्या तीनशे बहात्तर मध्ये कर्ज पंचवीस कोटी कमी झालं, चोवीस कोटी सत्याऐंशी, आणि तीनशे सत्तेचाळीस मध्ये ऐंशी कोटी कापून घेतले, ही सँक्शन मध्ये आहे. आणि दिलेल्या राहिलेल्या कर्जात दोनशे सदुसष्ट मध्ये विनियोग बदलला म्हणून आम्ही राज्य सरकारला विनंती केली. राज्य सरकारने त्याला मान्यता दिली आम्हाला सरकारनं की हा विनियोग जो केलाय त्याला मान्यता. आता जर सरकारने कर्ज दिले आणि सरकारनंच मान्यता दिली तर त्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि या सगळ्या गोष्टीवरती सरकार त्या ठिकाणी नजर ठेवून असतं. सरकार त्या ठिकाणी याच्यावरती प्रत्येक गोष्टीला परवानग्या लागतात आणि त्याची आम्हाला परवानगी देखील मिळाली आहे. त्यामुळं जो विनियोग आहे जो त्यांनी म्हणतायत तो विनियोगाला सरकारनं मान्यता दिली आणि ती सगळं तपासून दिली. त्यामुळं या कुठल्याही आरोपात तथ्य नाही.
आबा आपला
शाहू व्यापारी उपोषणाला बसला होता कारखान्यात पैसे आहेत म्हणून, ती या पुढाऱ्याची भाषा बोलायला लागलाय. ती म्हणतोय जनसंवाद यात्रा काढणार आहे मी, सगळा अठ्ठावीस हजार सभासदांपर्यंत पोहोचणार आहे.
सभासदांना
आमचं म्हणणं काय आहे की आपण जे काय मटेरियल दिले ती दोन हजार दहा अकरा ते अठरा सालात दिले, माझ्या काळात दिलेलं नाही. मला दिलंय का तीच माहीत नाही. तुम्ही खरं आहे खोटं आहे माहीत नाही. मी त्यांना त्याबाबत सांगितलं की तुमचं एक स्पेशल ऑडिटर नेमू, स्पेशल ऑडिटरकडनं तुम्ही दिलेलं मटेरियल ही कारखान्यात आलंय का, आलेलं मटेरियल योग्य होतं का, त्याचं पैसे देणं लागतंय का, हे ठरलं पाहिजे. मग उपोषणाला बसल्यानंतर सर्व अधिकारी जवळच्यांनी त्या ठिकाणी आग्रह केला आणि मग या निमित्तानं माझं विनंती आहे, जर तुमची खरी बाजू आहे तर तुम्ही साखर आयुक्ताकडनं एक स्पेशल ऑडिटर नेमून घ्या कारखान्याच्या आणि देणं लागतंय का ही सिद्ध करा आणि सिद्ध झाल्यानंतर हे करा. मुळात तुमचं देणं हा विषय आहे आणि तुम्ही संवाद यात्रा माढ्यात जाऊन माझ्यावर परत प्रेस घेणं, राजकीय याच्या मागं कोण त्यांना पैसे पुरवतोय, काय करतंय हे सगळ्याला माहित आहे. परंतु अशा गोष्टीमुळं कारखान्याचं नुकसान करणे आणि ही मागं कुणाच्या गाडीत फिरत होते, आज काय करतेत, हे सगळं सगळ्याला माहित आहे.
आबा आपला सांगोला सहकारी साखर कारखाना हा विठ्ठल मार्फत चालवण्यात येणार आहे अशी चर्चा आहे, यावर
आबा, तुम्ही असा पण एक आरोप केला होता.
नाही, मुळात एक गोष्ट बघा की सांगोला कारखाना नीट चालवला म्हणून लोकांनी विठ्ठल निवडून दिला, म्हणजे सांगोला नीट चालूच आहे ना, त्याला विठ्ठल मार्फत चालवायची गरज काय?
आपली प्रतिक्रिया?
त्याला ऊस सांगोला तालुक्यात आहे, त्याला कारखाने कामगार वेगळे आहेत, त्याची यंत्रणा वेगळी आहे, मी धाराशिव बी चालवतोय, असे किती आहे. <clears throat> म्हणून काय विठ्ठल मार्फत चालवायची गरज नाही. सगळं बरं तिकडं चांगलं आहे ना, ती चांगलं चालवते म्हणून इकडं घेतलंय मला, आणि उलट कसं सांगते ती.
आबा, सहाशे कोटी कर्ज आहे म्हणून सांगितलं तुम्ही आता चालू आहे कारखान्यावर, त्यातलं मागल्या संचालक मंडळाचं किती आहे त्यात?
हा, आता आपल्याला मी सांगितलं तसं की दोनशे सदुसष्ट कोटी रुपये की आज आम्हाला कर्ज या वर्षीचं मिळालेलं आहे. मग तीनशे सत्तेचाळीस मध्ये ऐंशी कापून घेतल्यामुळे दोनशे सदुसष्ट आमच्या काळातलं आहे, त्याच्यात पण एकशे पंच्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख आम्ही मागचं फेडलंय आणि मागच्या काळातलं उर्वरित कर्ज आहे. मुळात मुद्दा काय आहे, कारखाना चांगला चालवणे आणि कारखान्याला आवश्यक असणारं जे खेळतं भांडवल आहे ते आम्ही ठेवण्याचा प्रयत्न केला, म्हणून यावर्षी टोळ्यांना पैसे देऊ शकलो. आज आम्हाला कुणा दारात कर्जाला जावं लागलं नाही. रिपेअर मेंटेनन्स, चालूच्या पगारी आणि कारखाना चालू होईपर्यंत लागणारे भांडवल त्या ठिकाणी आम्ही त्याच कर्जातनं शिल्लक ठेवलंय. आणि त्याचबरोबर कारखान्यात चौऱ्याहत्तर कोटी रुपये आणि जी एस टी प्लस एवढं आता कारखाना मोठा करण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली आहे. त्याच्यामुळं आणि गेल्या वर्षी जे कर्ज घेतलं होतं ते जे अठरा कोटी सतरा कोटी ऐंशी लाख महागारी भरलेत, त्यामुळं हप्ता, त्यामुळं रेग्युलरमध्ये यायसाठी ही जुनं लय घाण आहे ती काढायला थोडा वेळ लागेल, परंतु रेग्युलर करायला आम्हाला वेळ लागतो. परंतु यावर्षी वीस लाख असे दोन हंगामात जर गाळप झालं तर तो कारखाना पुन्हा एकदम चांगल्या स्थितीत येण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
कारखान्यावर अकराशे साडे अकराशे कोटीचं कर्ज आहे असं किरण म्हणला, त्याच्यावर काय तुम्ही लिगली कारवाई करणार आहे?
नाही मगाशी आपण नाही आपण मगाशीच मी नाही एक गोष्ट अशी आहे, ते कायदेशीर त्याबाबत जी चौकशी करून या अशा बदनामीकारक गोष्टी होत आहेत याला कुठेतरी थारा न देता याच्यावरती कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे आणि सभासदांची आणि संचालक मंडळाची तीच भावना आहे. अशा गोष्टीमुळं जर कारखान्याला जे होणाऱ्या पुढच्या विश्वासार्हतेला तडा जाऊ नये म्हणून या आरोप प्रत्यारोप.